नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवू tamatarchikadhi. असे बरेच जण असतात जे दह्याची कढी खात नाहीत, तर अशी tamatarchikadhi त्यांनी नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्यामध्ये टाकते 2 मोठे टमाटर कापून घेतलेले. आता यामध्ये टाकणार आहे 2 ते 3 चमचे बेसन. मी 4 जणांसाठी हे असं प्रमाण वापरलेलं आहे पिठाचं. तुम्ही पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आवश्यकतेनुसार पाणी टाकून मिक्सरला काढून घेणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये पाणी लागणार आहे, किती जणांचं बनवतायत तुम्ही त्या हिशोबाने पाणी टाकू शकता. तर हे पहा, मी मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे. याने काय होतं, टमाटर हाताने मिक्स करून घेण्यापेक्षा मिक्सरला पटकन होतं, वेळही वाया जात नाही. आता फोडणी घालायला घेऊ. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकलं आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, हिंग घेतली आहे पाव चमचा, भरपूर कढीपत्त्याची पानं तोडून घेतलेली आहेत. फोडणी खमंग बसली की कढीला खूप छान स्वाद येतो. आता फोडणीमध्ये घालते जिरे, लसूण आणि हिरवी मिरची एकत्र कुटून घेतलेली आहे. ते आता छान लाल रंगावर येईपर्यंत परतवून घेणार आहे. तर हे पहा, छान अशी फोडणी तयार झालेली आहे. लसूणही छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये टाकते पाव चमचा हळदी पावडर. 1 मिनिटासाठी आता थोडंसं परतवून घेते. आता यामध्ये टमाटर आणि बेसन एकत्र करून घेतलेलं होतं ते ओतून घेते. यामध्ये एक्स्ट्राचं पाणी मी टाकणार नाही, कारण मिक्सरमध्ये टमाटर आणि बेसन एकत्र करून घेताना मला जेवढी कढी लागणार आहे मी तेवढं आधीच तयार करून ठेवलेलं होतं. पाहिजे तर तुम्ही नंतर वेगळ्या भांड्यामध्ये काढून बेसन आणि टमाटरच्या मिश्रणामध्ये थोडंसं पाणी वाढवू शकता. आणि या सर्व मिश्रणाची एकदाच फोडणी बसली तरच कढीला खूप छान स्वाद येतो. आता यामध्ये टाकते चवीपुरतं मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर आता कढीला बारीक गॅसवर ठेवून छान उकळी येऊ देणार आहे. कढीला उकळी निघालेली आहे. त्यामध्ये टाकते भाजलेले शेंगदाणे, जाडसर वाटून घेतलेले आहेत. कढीमध्ये असे जाड शेंगदाणे वाटून टाकले की खूपच छान लागतात आणि कढी गरम गरम पिण्यासाठी खूपच स्वादिष्ट लागते. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत ते टाकते. आता यावर थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेते.
कढी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेते. ही कढी खूप छान लागते. ज्यांना कोणाला दह्याची कढी आवडत नसेल खायला, दही खात नसतील तर अशी टमाटरची कढी बनवून खा, तुम्हाला नक्की आवडेल. गरम गरम भातासोबत खूपच अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे टमाटरची कढी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.